Good morning. आता गुड मॉर्निंग तर नाही म्हणू शकणार, कारण की आता वाजलाय आमच्याकडे 1:30 वाजलाय, दीड दीड नाही, 1 वाजलाय. तर अशी काही गोष्ट झाली की आज समजलंच नाही बघा. का माहिती का वेळ कसा गेलाय काय समजलं नाही भावना बहिणी. म्हणजे एक तर 4 ते 5 दिवस झाला आमच्याकडे फुल पाऊस आहे, फुल एकदम फुल पाऊस आहे, फुल म्हणजे असं पाऊस असा रुकायचा नामच नाही बघा. तर अशा काही गोष्टी. आणि इकडे चाललेलं आहे आपल्यावाली, म्हणून आहे ना आज दिवस काय म्हणजे समजलंच नाही आहे काय किती वाजले तर काय नाही. तर मी इकडे केली मस्तपैकी डाळ, बघू शकता इकडे या. हा बघा ही डाळ केली मी, हा मुगाची डाळ केली, हा बघा हिरव्या मसाल्यामध्ये केली. आमच्या इकडे अशी डाळ हिरव्या मसाल्यात, आणि डाळ मस्त होती बाजरीच्या भाकरीसोबत, ज्वारीच्या भाकरीसोबत, चपातीसोबत तुम्ही खाऊ शकताय.
तो आपण बाहेर
तर आता डाळ केली म्हणल्यावर कसं आहे माहिती आहे का, एक भाजी असली की पोट भरत नाही. मटण असल्यावर तुम्हाला माहिती आहे, मटण असल्यावर मस्त चालतं. पण डाळ भाजी असल्या ना 4-5 भाज्या लागतात राव भावांना बहिणींनो, तुम्हाला काय. मग इथं लय परेशानी व्हायली, मटण नाही, पगार नाही, पाणी नाही, काय सांगू तुम्हाला. पाणी आहे पण पगार नाही आहे, काय सांगू तुम्हाला. पैसा नाही जवळ 1 रुपया, लय लोक मागं लागलेत असे, काय सांगू तुम्हाला, लय परेशान चालू. मस्त असं तसं नाही, केस हाताला लागलं तर कसं होतंय ना भावना बहीण, एकदम असं चिळस लागल्या नाही मला, हातात लागले तर कसं तरी झाले. जिवंतपणे माणसाचे किती नखरे राहतात सांगा, मेल्यावर काय होय सांगा. ते नुसतं हाताला लागलाय माझ्या थराथर काटे आले. तर आता इकडे लागली मी परतायला गोबी मस्त पैकी. आणि इकडं आपली भाजी पण झालेली आहे, डाळ मस्तपैकी डाळ झाली, बघू शकताय छान बस झाली. आता एवढंच पाहिजे आपला सर्व. बंद केला गॅस, होऊन देते. इकडं झालं आहे भात. हे भाऊ बघ तू दिसतोय का तुम्हाला? हे बघा हे भाऊ आमच्या इकडं, आमच्या इथला गल्लीतला भाऊ माणूस आहे ना, हे भाऊ गरीब भाऊ आहे बरं का तो खूप. तर आमच्या इथला गल्लीतला माणूस आहे एक, तो काय करायचा माहिती आहे का, त्याच्या लेकराला आहे ना, त्याच्या लेकराच्या पोटातलं आलं ना, तर ते पोटातलं आल्यावर त्या लेकरा त्या याला ते हे नाही का भाऊ असा चुरगाळून सही ना त्या लेकराला पाजायचा, चारायचा असं. मला ते भाऊ दिसला की मला लगेच त्या माणसाची आठवण येते दरवेळेस, बाई किती बरं माणूस आहे म्हणून. आणि ते खुशाल त्या बाऊला चारायचा, काय बोलतोय की नाही म्हणे, काय नाही म्हणे, चांगला असतोय म्हणे उलट.
लेकराच्या पोटातलं जाते. बघा आता आहे का, किती अवघड आहे सांगा की. अशा काही गोष्टी असतात भावना बहिण, काय सांगू तुम्हाला. तर गोबी काय मी खात नाहीये, तुम्हाला पण माहिती आहे. मला आवडते गोबी खायला, पण मी खात नाही. काही मला ते हे आहे ना, सांध्या वाहते ना त्याच्यामुळे. मग म्हणलं चला आज काहीतरी झणझण चमचम छमछम मस्तपैकी करा. तरी पण असं वाटायला की आता आलूची भाजी आणि पुरी करावं असं वाटायला, एक मन आहे असं. पण मग आता काय झालंय, आलू पण नाहीत घरात, तेल पण नाही. जाऊ दे आता. 2-2 महिने झालं पेमेंट नाही भावना बहिण, काय करू मला तुम्ही सांगा राव, मला काही सुधरणार नाही, मी काय करू. एक तर काय एक एक विचार करा ना, एकट्याच्या जीवावर काय होतंय सांगा बरं. मला एवढा प्रॉब्लेम यायला, एवढा मला त्रास, म्हणजे मी सांगू शकत नाही किती, म्हणजे लय अशी तंगी चाललेली आहे. काय करायचं सांगा बरं. एकट्याच्या जीवावर आज दोन दोन महिने झाला पेमेंट नाही झाला. माझ्या तर होतच नाही 2-2 3-3 महिने. युट्यूब म्हणता तुम्ही युट्यूब चालितात हे चालितात, पण होत नाही. खरी गोष्ट सांगते, अशी काही गोष्ट नाही की तुमच्यावालं यूट्यूब आणि हे चालू म्हणून तुम्हाला पैसाच पैसा आहे. काही बायकांना, काही लोकांना गलतफहमी होती. मला कमेंट टाकतात लाईव्हला येऊन की तुझं एवढं चॅनल आहे, तुझं ते चॅनल आहे. बाबा पेमेंट झाला पाहिजे. 3-3 4-4 महिन्यात 7,000 आणि 2,000मध्ये काय होणार आहे सांगा की, काय होणार आहे सांगा ना. किती मेहनत आहे त्याच्यामध्ये, मेहनत किती करतोय. असं वाटायला आता यूट्यूब चॅनल बंद करावं. आणि तेच म्या माझ्या मनामध्ये एक निर्णय घेतलाय मी की यूट्यूब फेसबुक सगळं बंद करावं, सगळं सगळं नकोच आहे. याच्यामध्ये खूप मेहनत आहे, पण लोकांना फालतूगिरी आवडती हो, चांगलं नाही आवडत आहे लोकांना. काही काही असे भाऊ बहीण आहे की ते मला खूप सपोर्ट करतात, त्यांना म्हणजे भाजीचे स्वयंपाकाचे खूप व्हिडिओ आवडत येतात. त्या दिवशी मला एका ताईनं कमेंट टाकली होती यूट्यूबला की ताई तुम्ही पहिल्यासारखे तुमचे व्हिडिओ दाखवा स्वयंपाकाचे याचे. दाखवण्याचा प्रयत्न करते, पण काय होतंय माहिती आहे का, मग त्यांना ते आवडत नाही. आपण किती का मेहनत करा, त्याला 200 300 काय फायदा हो. अशा काही गोष्टी असतात. मिरची वगैरे काही टाकली नाही ना याच्यात, म्हणजे नको. तर मग सांगा तुम्ही आता काय करते. याचा हे वाटायला पोह्याचा, पोह्याचा गाडा टाका वाटायला वाटते, टाकते काहीतरी करते. पण काय करू सगळीकडून म्हणजे आता पाहिजे ना जवळ काय ना काय. त्याचा गाडा म्हणलं समजा घ्यायला 9-10 हजार रुपये तरी पाहिजेत ना. आणि वाटायला लागले रोजाने घ्यावा गाडा तेवढंच आहे की नाही भावना बहिणी, तुम्हाला काय वाटतं? रोजाने घ्यावा तर आणि आपलं टाकावं तर पोहा आणि चाय.
काही सुधारणा बघा मला. दाजी, मला रोजानी गाडा भेटेल का हो? आता चांगला बघा ना, जर चांगला भेटला तर म्हणजे रोजाने म्हणजे आपल्याला हे करू तर आपलं नाही का, आपण समजा रोडला लावून सही चहा नाश्ता, आपण चहा पाणी नाही का. गावाकडे काय हो, गावाकडे काय काम धंदे नाही. तुम्ही म्हणता सर लावीन लावीन ते इकडे लावीन, पण गावाकडे काय नाही आहे जास्त, म्हणजे लोक असे काय हे नाहीत करीत. इकडे ना हॉटेल जास्त ना गाडीत असं म्हणजे चलतच नाही, धंदा होतच नाही तर काय. शहरला शहराला चांगलं आहे ते. आता का शहराला जाऊ मग ते तर करू शकत नाही, मला आवडत नाही. <coughs> आवडायला काय नाही, माणूस पोटासाठी कुठं जाईल, पण काय आपलं जावा पुण्याला, तिकडं कोण आहे आपल्यावालं, आपण तेवढं हुशार नाही तर लोकांच्या बाया कसल्या हुशार चाबड्यात, घाटा घाटाचं पाणी पेल्यात बाया. होय, खरं का खोटे सांगा. इकडून तिकडं तिकडून इकडं हिंडत्यात. आपल्याला नाही होत बाबा ते, आपल्याला भिवच वाटते, तुम्ही काही म्हणा. होय, ज्याच्यामध्ये हिंमत आहे ते करतात भावना बहिण, खरं का खोटं आहे. आणि एकटी बाई ती तुम्हाला एक गोष्ट सांगते, कोणी कवाय ना कोणी कवाय ना, जी बाई म्हणती का हा मी एकटी आहे ना, अशा एकटी नसती ती, तिच्या मागं कोणाचा नाही तर कोणाचा एक तर सहारा असतोय, एक तर बॉयफ्रेंडचा असतोय, नाही तर इथे एक तिच्या नवऱ्याचा असतोय, नाही तर मग इतर असे काहीतरी त्यांच्यावाले समजा काहीतरी वाईट सगळी धंदे असते त्यांच्यावाले, तेव्हा ती बाई टिकू शकते ती. खरे का खोटे भावना बहीण, तुम्हाला काय वाटतं?